मंडळी, Big Boss मराठीच्या घरामध्ये कॅप्टन्सी टास्कमध्ये घडली एक मोठी घटना. त्यामुळे अजूनपर्यंत बिग बॉसच्या घराला कॅप्टन मिळालेला नाही. चला तर पाहूया या व्हिडिओमध्ये. त्या अगोदरच अशाच एक्सक्लुझिव्ह बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एक टास्क बिग बॉसच्या घरामध्ये सुरू आहे. त्यात आपण काल पाहिलं होतं की अभिजित जखमी झाला होता. या टास्कमध्ये अशी घटना घडली की ज्यामुळे टास्क बिग बॉसने थांबवला गेला. हा टास्क पूर्ण करण्याच्या नादामध्ये टास्कला हिंसक वळण लागलं. सदस्य एकमेकांच्या अंगावरती धावून जायला सुरुवात केली. सदस्यांनी एकमेकांवर हातापाई देखील केली. त्यामुळे बिग बॉसने टास्क थांबवण्याचा निर्णय घेतला. याच टास्क दरम्यान अभिजितला दुखापत झाल्याने डॉक्टरने त्याला आराम करण्याचा सल्ला दिलेला आहे. यानंतर डी पी दादा कन्फेशन रूममध्ये गेला आणि त्यांनी स्वतः हातापाई करणाऱ्यांविरुद्ध आवाज उठवला. त्यामुळे बिग बॉसने टास्क बंद केला. त्या दरम्यान टास्क बंद केल्याने सध्या बिग बॉसच्या घरामध्ये कोणताही कॅप्टन नाही. यावर तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.